सांगली मिरज रोडवर महापालिका आणि PWDच्या वतीने रस्त्यावर होंडा शोरूम ते भारती हॉस्पिटल समोरील अतिक्रमण काढण्याचं काम सुरू होते. हातगाडे, दुकाने जमीनदोस्त करण्यात आली. मात्र ठराविक लोकांचे दुकान तोडत आहेत आणि ठराविक लोकांची दुकाने तोडत नाहीत. आम्हाला आधी कोणतीही नोटीस न देता आमची दुकाने या पथकाने तोडली आहेत आणि होंडा शोरूम रोडवर असून सुद्धा होंडा शोरूम काढले नाही, तसेच ठेवले आहे, असं लोकांचं म्हणणे होते. दरम्यान संतप्त झालेल्या लोकांनी आक्रमक होऊन महापालिका अधिकारी घोरपडे आणि PWDचे अधिकारी खांडेकर यांना धारेवर धरत धक्काबुक्की करत घेराव घालत आमचे अतिक्रमण पाडलात तर इतरही अतिक्रमण पाडा असा पवित्रा घेतला. पुढे गेलेला जेसीबी जमावाने मागे आणण्यासाठी भाग पाडला. जेसीबीच्या साहाय्याने महापालिका आणि PWDच्या अधिकारी यांच्यासमोर शोरूम तोडले. यामुळे काही काळ वातावरण तणावाचे बनले होते. महापालिकेचा जेसीबी मारुती सुझुकी कमर्शियल या इमारतीवर चालवायला सुरुवात केली. इमारत तोडली. लोकांनीही हे अतिक्रमण आहे पाडा असाही दबाव घातला. मारुती सुझुकी कमर्शियलच्या समोरील कट्टा आणि शोरूमची काच आणि वरील भाग महापालिकेच्या जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आला. यावेळी PWDचे अधिकारी खांडेकर आणि महापालिकेचे अधिकारी घोरपडे यांच्यासमोर शोरूम पाडले. मात्र आमच्या मालकीची खाजगी जागा असताना कागदपत्र न तपासता, नोटीस न देता जबरदस्तीने आमची खाजगी प्रॉपर्टी पाडली आहे आणि आमचं नुकसान भरपाई तासाभराच्या आत द्यावी आणि याला जबाबदार अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुझुकी कमर्शियल वतीने सांगण्यात आले आहे. PWDच्या अधिकारी यांच्या आदेशानुसार ही अतिक्रमण हटाव कारवाई करत शोरूमवर जेसीबी चालवला आहे. शोरूमची कागदपत्रे तपासण्याची जबाबदारी हा आणि माझा काय संबंध नाही असं महापालिकेचे अधिकारी घोरपडे यांचे म्हणणे होते. रेल्वेच्या जागेवर असलेले सांगली मिरज रोडवरील अतिक्रमण आम्ही काढत होतो. मात्र आमचे अतिक्रमण काढत असाल तर शोरूमचेही अतिक्रमण काढा असा दबाव लोकांनी घालत शोरूमवर जेसीबी चालवायला लावला आणि शोरूम तोडा आम्ही PWDच्या वतीने सांगत नव्हतो. जमावाने दबाव घालून शोरूम तोडण्यासाठी भाग पाडले असं PWDचे अधिकारी खांडेकर यांचे म्हणणे आहे.
यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र महापालिका आणि PWDचे अधिकारी बाजू एकमेकांच्यावर ढकलत असल्याचे दिसून आले. अतिक्रमण काढताना कागदपत्र तपासून बेकायदेशीर अतिक्रमण असेल तर ते काढण्यासाठी आदेश देणाऱ्या महापालिका अधिकारी आणि PWDचे अधिकारी यांची जबाबदारी असताना JCBच्या ड्रायव्हरच्या डोक्यावर या घटनेचं खापर पाडण्याचं काम सुरू आहे. मात्र खाजगी जागेवर बेकायदेशीर बुलडोझर चालवणाऱ्या आणि कुणामुळे ही मालमत्ता पाडली यांच्यावर कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
आम्ही काढून केलेलं आहे हे सगळं शेड आणि हे लोक बिगर नोटीस देता, बिगर लोकांना सांगता इथं अतिक्रमण आहे म्हणून काढायला आले आत घुसून. लोकांना आधी सांगायला पाहिजे, मागायला पाहिजे की यांचं हे अतिक्रमण आहे, तुम्ही काढा, काढून घ्या, हे नोटीस द्यायला पाहिजे. बिन नोटीस करता काढले आणि होंडा शोरूम तसंच ठेवलेला आहे. इथनं इथपर्यंत समर्थवाडीच्या गाड्या लागतात त्यावेळेला काय जात आहे त्यांचं? हा, लोकांच्या पोटावर पाय आणताय गरीबाच्या. हा?
आणि रस्त्यावरती सुद्धा नाहीये.
ठराविक लोकांचं काढून, ठराविक लोकांना काढून टाकायला इथपर्यंत गरीबाच्या पोटावर पाय आणलेला आहे सगळ्यांनी. मोठ्या लोकांचे तेवढे ठेवलेले आहेत गाड्या इथं. होंडा शोरूम पूर्ण रोडवर असून त्याचा कधी काढलेलं नाही अजून एक पण वस्तू. आणि सगळ्यांचं इथून तिथे गरिबांच्या लोकांचं सगळं काढण्यात गेलेलं आहे, नुकसान केलेलं आहे, कर्ज काढून केलेलं नुकसान केलेलं आहे.
घेत असताना PWDच्या अधिकाऱ्यांना आम्हाला हे काढायला लावलं, म्हणून महापालिकेने कारवाई संयुक्त मोहीम चालू आहे, त्यामुळे ती कारवाई केलेली आहे. परमिशन बघायचं त्यांचं काम आहे खांडेकरांचं.
शोरूमचे मालक म्हणतात ही प्रायव्हेट जागेमध्ये तुम्ही
ते त्यांनी बघायचं आहे ना खांडेकरनी, माझा काय संबंध आहे बघायचं, नोटीस दिली किंवा काय.
तुम्ही आदेश दिला की कोणाला
नाही नाही, त्यांनी दाखवलं तर आम्ही करू शकतो कारवाई.
लेखी तुम्हाला त्यांनी सांगितलं की ही जागा पाडा म्हणून किंवा तुम्ही नोटीस
संयुक्त मोहीम आहे आता,
बरोबर आहे, पण कोणाचंही अतिक्रमण काढताना नोटीस
त्यांनी बघायचं, डॉक्युमेंटली त्यांनी बघायचं साहेब. सगळ्यांची त्यांनी जी दाखवली ती कारवाई केली.
बरं, आता ते मारुती सुझुकीचं जे अतिक्रमण तुम्ही म्हणताय ते अतिक्रमण आहे, त्यांच्या नावावर जागा आहे,
विना परवाना आहे, त्यांनी नोटीस देणं गरजेचं आहे. त्यांनी काय केलं
विना परवाना असला तर ती कारवाई कोण करणार?
मग
PWD आणि संयुक्त महापालिका.
बरं, आता तुम्ही पाडलाय ते योग्य पाडलाय का सुझुकीचं शोरूम?
आता ते डॉक्युमेंट बघितल्याशिवाय मी सांगत नाही. ते खांडेकर
म्हणजे डॉक्युमेंट
बघायचं आहे ना.
तुम्ही अधिकारी आहे असं कसं म्हणताय तुम्ही?
सांगितलं काढा म्हणून.
डॉक्युमेंट बघायच्या आधी तुम्ही कसं पाडू शकता?
मिरज रस्त्यावरचं जे काय अतिक्रमण आहे, आता ज्या आम्ही होंडा शोरूमपासून जे पुढे जे भारतीय हॉस्पिटलकडे काढत चाललो होतो, ते रेल्वेकडून आलेली आमची जागा होती. त्या रेल्वेच्या जागेमध्ये जे काय अतिक्रमण होते, जे काय टपऱ्यास होत्या, जे काय टेम्पररी स्ट्रक्चर्स होते, ते आम्ही काढत चाललो होतो. ते काढल्यानंतर तिथल्या लोकांनी आमचं काढत आहेत तर पाठीमागचं जे होंडा शोरूम आहे ते पण बेकायदेशीर आहे असं लोकांचा मॉब पूर्ण घेऊन त्या JCB operator जे आहे त्यांना फोर्सफुल हे करून ते शोरूम ब्रेक करायला लावलेलं आहे. त्यांना दिलेलं नाही. आम्ही त्यांना तोडा म्हणून सांगितलं नाही. जो मॉब आहे त्या मॉबनी फोर्सफुली आतमध्ये.
आता
जर जागा प्रायव्हेटमध्ये तुम्ही कसं तुम्ही तोडू शकता जर नसेल तर नोटीस कुणी कितीतरी सांगितलं तोडा, तुम्ही तोडणार कोणाची पण जागा?
आम्ही डिपार्टमेंटने त्यांना आदेश दिलेले नाहीये तोडा म्हणून. लोकांनी फोर्सफुली
म्हणजे त्या जेसीबी ऑपरेटरवर तुम्ही सगळी चूक ढकलायला लागलाय.
ऑपरेटरला फोर्सफुली लोकांनी त्यांना
घोरपडे साहेबांचं म्हणणं घोरपडे साहेबांचं म्हणणं आहे की तुमच्या आदेशानं आम्ही कारवाई केलेली आहे पीडब्ल्यूच्या आणि
तुम्ही अडवलं नाही, पोलिसांना बोलवा. जे काय असेल ना, जे काय कागद पगद पाहिजे तुमची जबाबदारी होती.
बरोबर आहे. होंडा शोरूम पासून जे पुढे जे आम्ही कारवाई केलेली आहे ते आम्ही पीडब्ल्यूडी आणि महानगरपालिका यांच्या संयुक्तरित्या आम्ही केलेली कारवाई आहे.
अहो साहेब, इथं
परंतु हे जे होंडा आता जे मारुती सुझुकीचं जे शोरूम आहे टेम्पररी, ते त्यामध्ये आम्ही ॲज ए पीडब्ल्यूडी म्हणून हे शोरूम तोडा असं आम्ही सूचना दिलेली नाही आहे.
मी शोरूम मॅनेजर आहे आणि आमचंच पलीकडं कमर्शियल फोर व्हीलरचं शोरूम आहे, जे वैयक्तिक आमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये जसं साहेब सांगतात की दुसऱ्या मॉबनं यांना जेसीबी घालायला सांगितला, तिथं जर फोर्सफुली कोणाला जीव गेला असता, काय झालं असतं, तर याचे जबाबदार कोण लोक आहेत आणि कोण आहेत ते पहिला सांगायचं. आमचं शोरूम याची झालेली बदनामी, याचं नुकसान भरपाई जे काय आहे ते तास.